Pranjal Khewalkar प्रकरणामध्ये सर्वात मोठी अपडेट आता समोर येते. Pranjal Khewalkarचा पाय आता आणखी खोलात गेलाय. खेवलकर पीडित चार तरुणी पोलिसांच्या आता संपर्कात असल्याचं कळत आहे. झी चोवीस तासला pune police सूत्रांनी ही मोठी माहिती दिली आहे. पीडितांकडून तक्रार दाखल करण्याच्या आता हालचाली सुरू झाल्यात. आणखी तक्रारदार पुढे येण्याची त्यामुळे शक्यता आहे आणि खेवलकरवर बलात्काराचा गुन्हा दाखल होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते. गुन्हा दाखल झाला तर खेवलकर कोठडीतच राहणार का असाही प्रश्न आहे. तर पुणे पोलिसांच्या भूमिकेकडे खडसे कुटुंबाचं लक्ष आहे आणि प्रांजल खेवलकरच्या मोबाईलमध्ये सापडलेल्या व्हिडिओमधल्या चार मुली पोलिसांनी शोधून काढल्याची माहिती कळतेय. या मुलींकडून तक्रार दाखल झाल्यास Pranjal Khewalkarचा पाय आता आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी झाल्यास रॅकेटचा भांडाफोड होऊ शकतो. तर या संदर्भात संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्याबरोबर थेट पुण्यामधून जोडले गेलेले. चंद्रकांत, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण सध्या झी चोवीस तासच्या प्रेक्षकांना सांगतोय. Pranjal Khewalkarच्या अडचणी पुढे आणखी वाढण्याची शक्यता आहे. चार मुली पोलिसांच्या संपर्कात आहेत ज्या या व्हिडिओमध्ये आहेत. काय नेमके सगळे तपशील आहेत?
खरं तर ज्या दिवशी हे व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागले त्यानंतरच पोलिसांनी या ज्या संबंधित महिला आहेत, मुले आहेत त्यांच्याशी संपर्क शोधण्याचा प्र-, साधण्याचा प्रयत्न केला. त्यातल्या काहींना त्यांनी शोधूनही काढलं, पण अनेक मुलींनी, अ, समोर येण्यास नकार दिला किंवा नाही आमची खाजगी बाब आहे, आम्ही त्या समोर. पण त्यातल्या चार मुली आता पुन्हा पुणे पोलिसांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळते. किंबहुना पुणे पोलिसांकडनं विशेष करून भरोसा सेलच्या महिला अधिकाऱ्यांकडनं, महिला पोलीस अधिकाऱ्यांकडनं त्यांचं समुपदेशन सुरू आहे. म्हणजे तुम्ही तक्रार दाखल केली तर तुमचं पूर्ण गुप्तता पाळली जाईल आणि पूर्ण सेक्युरिटी तुमची जबाबदारी घेतली जाईल, तुम्ही बिनधास्तपणे पुढे या, तुमच्यासोबत काय घडलं ते सांगा. पण अद्यापही त्या मुली तयार नाहीत असं कळतंय, पण पोलिसांच्या प्रयत्नाला यश आलं तर निश्चितच, आणि त्या मुली समोर आल्या आणि त्यांनी तक्रार दाखल केली, अ, लैंगिक अत्याचाराची, लैंगिक शोषणाची खेवलकर विरोधात, तर निश्चितच खेवलकरांवरती बलात्काराचा गुन्हा दाखल होऊ शकतो हे उघड आहे. आणि आताच मुख्यमंत्री devendra fadnavis यांना आम्ही या संदर्भात विचारलं असतं की एस आय टीची मागणी होती राज्य महिला आयोगाकडनं ह्या खेवलकर, अ, व्हिडिओ क्लिप संदर्भात, तर त्यांनी सांगितले की ही माहिती अद्याप माझ्यापर्यंत आलेली नाही, पण सध्या pune police यामध्ये तपास करतायत आणि त्यांनी कोर्टात रिसर्च तसं म्हणणं आपलं मांडलेलं आहे. त्यामुळं सध्या तरी हा तपास पुणे क्राईम ब्रांचकडेच आहे.
हम्म
त्यामुळे आणखीन काय काय pune police कुठपर्यंत जात आहे हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं असं, आपण कालपासून सातत्याने आपण खडसेंना ख-, एकनाथ खडसेजींना हे प्रश्न विचारला की तुम्ही जामिनासाठी कोर्टात का जात नाही, तर सूत्रांची माहिती अशी आहे की कोर्टात जामिनासाठी गेले तर पोलीस हे पुटअप करणार, मग आणखीन अडचणी वाढणार. त्यापेक्षा ही जी एफ आय आर आहे ती डायरेक्ट हायकोर्टातनंच स्क्वॅश करण्याचा प्रयत्न हा आरोपी वकिलांचा आहे. त्यांनी हायकोर्टात त्याच पद्धतीनं, आ, आ, मा-, अर्ज पण दाखल करण्याची तयारी सु-, सुरू केल्याचं कळतंय. त्यामुळं पुढे खडसे कुटुंब कसं जातात आणि पोलीस त्यांना कसं रिॲक्ट करतात हे पाहणं या गोष्टीवरच ह्या सगळ्या, अ, अ, तपासाचा भाग अवलंबून असणार आहे.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी चंद्रकांत. चंद्रकांत फुंदे आमचे पुण्यातले प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.